बहु खेचरीच राण बघ वेडे होय मन. हे पेड नाहीये, हे मी स्वतः वापरते, ते मी फक्त तुम्हाला सांगते. अरे बापरे, हे जमेना की आता कॅमेरामध्ये बघून. खरं तर आहे ना, मी टकलू झाली होती. मला हे एवढंसं करण्याचं बघा किती घाम आलाय मला. कॅमेरा ऑन झाल्यावर पळालेला आहे आपला कॅमेरा. झालाय कॅमेरा ऑन. येस, फ्रंट कॅमेराने पहिल्यांदा शूट करतोय, त्याच्यामुळे इथे इथे बघायचंय हे लक्षात ठेवावं लागतंय. तर नमस्कार मंडळी, योगश्री वीणाच्या सॅटर्डे शेअरिंग भागामध्ये मी तुमचं आज खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो व्लॉग आहे. मी खूप एक्सायटेड आहे आजचा दिवस तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर मी चालली आहे देवबाभळी नाटक बघायला. थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल. तर ते नाटक पाहायला जाण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि त्यासाठी मी हा छानसा असा हा ब्ल्यू कुर्ता निवडलाय, घालून जाणार आहे. त्याच्यानंतर ही लेगीज मरून लेगीज जी मी ऑलमोस्ट सगळ्याच कुर्त्यांवरती घालते, ज्याला कॉन्ट्रास्ट जाईल, ज्याला मॅच होईल ते. तर येस, माझ्यासोबत रेडी व्हा आणि माझ्यासोबत नाटक पाहायला चला. नाटकावरून आल्यानंतर तिथल्या गमती जमती, नाटकामध्ये काय आहे ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आजचा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यामागचं कारण एवढंच आहे की आयुष्यातलं पहिलं संगीत नाटक नाटक आम्ही पाहायला चाललोय आणि तो दिवस लक्षात राहावा. लहान असताना खूप सारे नाटकं पाहिली आहेत पाहिली आहेत म्हणजे ती फक्त टीव्हीवरती पाहिली आहेत. सौभद्र नाटक आणि त्यामधलं ते प्रिये पहा. तर ह्या सगळ्या गोष्टी आता आज पहिल्यांदा लाईव्ह पाहायला मिळणार आहेत. वेगळं नाटक आहे थोडंसं आधुनिक, म्हणजे मी त्यांचे इंटरव्ह्यूज पाहिले होते आधी काही एक एक दीड वर्षापूर्वी न्यूज चॅनलवरती वगैरे. तर वेगळं थोडं आधुनिक मुलांना समजेल जे आता, कारण जी जुनी संगीत नाटकं आहेत ना त्यांचे डायलॉग्स थोडेसे मराठी खूप अशी प्रगत मराठी त्याच्यामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये प्राकृत मराठीचे खूप शब्द वापरले गेलेत आणि त्याच्यामुळे काही काहींना ते कळत नाही. पण हे नाटक मी त्या इंटरव्ह्यूमध्ये असं पाहिलंय की ते शब्द समजणारे आणि सोप्या भाषेतले आहे. खरं तर सगळ्याच प्रकारची भाषा ही मराठी भाषा ही आपली मराठी भाषा आहे. मग ती अगदी मालवणी असू दे, कोल्हापुरी असू दे आणि वेगवेगळ्या प्रांतातली असू दे, म्हणजे वऱ्हाडी असू दे. माझ्या सोबतची माणसं रेडी झाली आहेत आणि मला अजून रेडी व्हायला थोडासा वेळ लागणार आहे. तर हे सनस्क्रीन लावते मी, अगदी थोडूसं छोटूसं थोडंसं लावायचं. आज काही मेकअप वगैरे करायचं नाहीये, कारण राव आपल्या मुंबईमध्ये एवढी गरमी आहे ना, हैराण. खरं तर पाऊस पडतोय एक जूनला, मगाशी आता पाऊस पडून झाला आणि आता ऊन पडलंय. तर श्रावणासारखा ऊन पावसाचा खेळ चालू आहे, त्याच्यामुळे गरम पण होते. त्याच्यामुळे केस पण मी विचार करते एक तर वेणी किंवा वरती बांधणार, हे असे मोकळे सोडले की मग ते खूप त्रासदायक होतात. सनस्क्रीन लावून झालेलं आहे आपलं. आता आपल्याला आपले जे हे पापणा दिसतात ना त्या कर्ल करायच्यात ह्या कर्लरने. पण या कर्ल करायला मला खूप आवडतं, कारण ना मला ते असं खूप पहिल्यापासून फॅन्सी वाटायचं की अशी छान मस्त अरे बापरे, हे जमेना की आता कॅमेरामध्ये बघून. खरं तर ना मी टकलू झाली होती, मला पापण्या माझ्या पूर्ण गेल्या होत्या. म्हणजे अरे एक मिनिट, हा, तर त्या पापण्या माझ्या गेल्या होत्या, तर त्यासाठी मी घरगुती एक उपाय केला होता आणि त्याच्यामुळे सी तुम्हाला फरक दिसतच असेल. खूप छान अशा पापण्या अशा आपल्या वरती गेलेल्या आहेत आणि खूप सुंदर असे आपले डोळे दिसतात. तर तो उपाय जर तुम्हाला हवा असेल तर कमेंट करा ह्या व्हिडिओच्या खाली, मग तो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करेन सॅटर्डे शेअरिंगच्याच भागामध्ये किंवा कदाचित मंगळवारच्या भागामध्ये. पण मला असं वाटतं हा टॉपिक सॅटर्डे शेअरिंगच्या भागामध्ये जास्त सूट करेल. ओके, कर्ल करून झालेला आहे. आता आपल्याला करायचं आयब्रोज. आता काय माहितीये का, हे हा जो हे तुम्हाला दिसतंय इथे, येस, हे मला कांजणे आल्या होत्या तर त्याचा डाग आहे तो. आज मला ना खरं तर व्हिडिओ करताना ना मेकअप करावा लागतो, कारण आतमध्ये एवढी लाईट्स येत नाही आणि कॅमेरामध्ये व्हिडिओ जेव्हा आपण प्रोफेशनल काही शूट करत असतो, ब्लॉग तर आपले रॉच असतात, पण आपण एखादं छानसं काहीतरी लिहून शूट करत असतो तेव्हा छान असं मेकअप करून रेडी होऊन बसतो, ते पण आवडतं. पण हे असं थोडंसं रॅन्डम पण छान वाटतं मस्त. खरं तर घाम यायला लागला आता, कारण इथे फॅन वगैरे काहीच नाही, हवा सुद्धा बंद झाली आहे. हे करून झालंय कर्ल. आता आपल्याला आयब्रोज बनवायच्यात. येस, आयब्रोज झालेले आहेत. तुम्ही बघा थोडंसं फक्त असं शार्पनेस आलाय, बाकी दुसरं असं काही वेगळं झालं नाहीये. आता आपल्याला लावायची लिपस्टिक. तर लिपस्टिक चांगली कोणती, तर मी जस्ट हर्बची लिपस्टिक वापरते. इथे दिसते, हा इथे कॅमेरा आहे, हा इथे ही दिसते जस्ट हर्ब. तुम्हाला कदाचित ते उलट दिसत असेल. जस्ट हर्ब ह्याची पण जर लिंक असेल तर मी टाकेन. ए याची लिंक तुला माहिती आहे?
प्रमोशनल नाही पाहिजे, पेड नाही.
हा, हे पेड नाहीये, हे मी स्वतः वापरते, ते मी फक्त तुम्हाला सांगते, तर तुम्ही ते वापरू शकता. Thank you so much सांगितल्याबद्दल. तर येस, जस्ट हर्बची लिपस्टिक आहे, तर ती तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे हा मरून कलरचा शेड आहे. ऑलमोस्ट मी हाच एकच शेड वापरते, अजून दोन तीन शेड आहेत माझ्याकडे, पण ते खूप कमी प्रमाणामध्ये लावते. तर आपण लिपस्टिक लावूया. तर आपली लिपस्टिक लावून झालेली आहे आणि आता थोडंसं उरलंय ते इथे असं छान गालाला ब्लश म्हणून लावायचंय. मला ब्लश अजूनही नीट लावता येत नाहीये. खरं तर ना माझा मेकअप शिकण्यामागची खूप मोठी छान स्टोरी आहे, कधीतरी सांगेन मी तुम्हाला असं ब्लॉग मध्ये वगैरे. ए ब्लश बघ बरोबर लागलाय. हे जे सगळे ब्युटी सो संबंधी जे व्हिडिओ बनवतात ना, ते कसं काम करतात काय माहिती. माझं हे एवढंसं करण्यात बघा किती घाम आलाय मला. तर थोडंसं वेणी बांधूया आपण, असं मस्त छान क्लिप लागलेला आहे. तर ही एक स्क्रंची आहे, ती कदाचित नाही चांगली दिसणार कारण गजरा असणार आहे वरती, तर कदाचित ब्लॅक रबर चांगला जाईल, ब्लॅक रबर लावूया. येस, आपली केस बांधून झालेली आहे. आता आपल्याला गजरा लावायचा आहे. दोन गजरे आहेत, जॉईन करून घेऊया.
गजरा, चाफा, फुलं खूप खूप आवडीचा विषय आहे. आणि नाटक छान गरमागरम पाऊस जर असेल आणि नाटक, गरमागरम भजी, चहा, हा हा काय सांगायचं. या आता काही दिवसांपूर्वी ना अजून एक मी नाटक पाहिलं होतं, अं, वरवरचे वधूवर, अं, सूरज जोशी आणि सखी गोखले यांचं खूप सुंदर नाटक, बघायलाच पाहिजे. अं, तुमच्याकडे जर असेल, तुम्ही जिथून कुठून बघताय, तुम्हाला जर बघायचा चान्स मिळाला तर नक्की बघा. स्पेशली लग्नाच्या आधी जर बघायला मिळाला तर नक्की बघा. खूप सुंदर नाटक आहे, लग्न झालेल्यांनी सुद्धा बघू शकता. आणि मला तरी खूप आवडलं पर्सनली, तुम्हाला पण आवडेल. जर तुम्ही माझ्यासारखे असाल तर तुम्हाला नक्की आवडेल, कारण आता तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, आपण अशाच लोकांचे व्हिडिओ बघतो जे साधारण आपल्यासारखेच असतात, तर कदाचित तुम्हाला ती गोष्ट आवडू शकते, ते नाटक आवडू शकते. आणि हे देवबाभळी पण तुम्हाला आवडू शकतो. मी जायच्या आधीच तुम्हाला सांगते, हे नाटक खूप सुंदर आहे. आणि जर तुम्ही थोडं स्पिरिच्युअल बॅकग्राऊंडचे असाल तर तुम्हाला अजून आवडेल, नसाल तरी आवडेल. गजरा आपला रेडी झालेला आहे. आता गजरा लावायचा आहे आपल्याला, त्यासाठी इकडची टोकं मी बांधून घेतली आहेत. आता ह्या टोकांना पिन लावते. येस, पिन लावून झालेला आहे. आता अशा प्रकारे हा गजरा जो आहे थोडासा ट्विस्ट करून असा इथे लावू शकता, अदरवाईज पूर्ण सोडू शकता. आता कसा चांगला दिसतोय, अं, मी शक-, मी आता हे नवीन काहीतरी एक मागच्या दोन वर्षापासून हे असं लावते गजरा, विचारून येऊया कसा चांगला दिसेल. तर गजरा असा लावायचा असा अप्रूव्ह झालाय, तर आपण तसा लावूया. गजराचा सुगंध तर असा छान असा इथे आतल्या बाजूने, दुसऱ्या बाजूने छान. येस, तर गजरा घालून झालेला आहे. अं, कुंकू सगळ्यात महत्वाची गोष्ट राहिली आहे. अं, कुंकू लावण्याचे फायदे या संबंधीचा व्हिडिओ असेल, हवा असेल डिटेल तर नक्की सांगा, तो बनवेन मी. ऑलरेडी एक रील बनवलेला आहे, ते पण पाहू शकता. आपल्याकडे ना असं भरपूर छान छान व्हिडिओज आहेत, नक्की जाऊन बघा, आमचं चॅनल पूर्ण बघा. तर आपण आता छान रेडी झालेलो आहोत. आपण छान असे हे फुलं घातली आहेत कानामध्ये, वेणी बांधली आहे, गजरा लावलाय, लिपस्टिक, सगळं खूप छान झालेलं आहे, कुंकू लावलेला आहे, छान कुर्ता. चला तर मग आता आपण नाटकाला जाऊया.
पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे, पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे.
बहु खेचरीच राण बघ वेडे होय मन. बहु खेचरीच राण बघ हे वेडे होय मन. जाऊ नका कोणी तिथं, जाऊ नका कोणी तिथं, जे गेले नाही आले, जे गेले नाही आले परतोनी. तुका पंढरीसी गेला पुन्हा जन्मा नाही आला. तुका पंढूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे.
प्राजक्त देशमुख लिखित दिग्दर्शित दोन अंकी नाटक संगीत देवबाभळी, प्रयोग क्रमांक पाचशे शहात्तर.
पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे.
संत तुकारामांची पत्नी आवली आई होणार आहे आणि आता तिला मदत करायला श्री विठ्ठलाने त्यांची पत्नी श्री रुक्मिणीला तिची मदत करायला पाठवलेलं आहे आणि अशा बेसिसवर हे नाटक आहे. थोडासा इंटरवल नंतरचा भाग जो आहे तो मी चित्रित करून घेतला, कारण ब्लॉगमध्ये मला टाकायचा होता. तर इथे तुम्ही पाहू शकताय अगदी कपडे सुद्धा अभिनय करतायत असं भासत होतं. इथे आवली आणि रुक्मिणी अशा दोघीही जणी मिळून इंद्रायणी काठी कपडे धुवायला आलेले आहेत आणि अगदी लीलया आणि सहज असा अभिनय त्यांचा चाललेला आहे. संपूर्ण अभिनय खूप छान आणि सगळे अभंग खूप सुंदर. रसिक प्रेक्षकांची गर्दी, त्यांचा दाद त्यांनी जी दिलेली आहे आणि त्यांचा आनंद इथे दिसत आहे. एकही सीट रिकामी नव्हती. खूप छान वाटतं जेव्हा असं मराठी नाटकांना इतकं प्रेम दिलं जातं. त्यानंतर तिथे स्टेजवरती आपल्याला जरी दोघी जणी दिसत असल्या तरी त्यांचं संगीत, नेपथ्य आणि त्यांचे बाकीचे जे कलाकार असतात, जे केशभूषा करतात, त्यांची वेशभूषा करतात, अशा सगळ्यांची ओळख त्यांनी करून दिली. सगळ्यांचे आभार त्यांनी मानले. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटेल, म्हणजे आपल्याला असं वाटत असेल की ह्या नाटकामध्ये जे अभंग आहेत ते मागून गायले जातात का किंवा ऑलरेडी रेकॉर्ड केलेले आहेत का, तर तसं नाही आहे. ते कलाकार जे आहेत ते आपल्या समोर लाईव्ह ते सगळे अभंग सादर करत असतात आणि आपला विश्वास बसायला हवा म्हणून त्यांनी आपल्यासाठी तिथे चार ओळी ज्या आहेत त्या सादर केलेल्या आहेत. खूप सुंदर नाटक. अजून एक गोष्ट मला सांगायची आहे, तिथे जी तुम्हाला चूल दिसते ना, तिथे जी भाकरी थापली जाते ती कापडाची त्यांनी बनवली होती आणि नाटक संपलेलं आहे. खूप सुंदर नाटक तुम्हाला पाहायला मिळालं तर नक्की पहा. नाटक संपल्यानंतर खरं तर आम्हाला ना त्यांना भेटायचं होतं, पण मुंबईमध्येच लगेच दुसरीकडे नाटक होतं आणि ऑलरेडी इथेच उशीर झाला होता, त्याच्यामुळे तिथे जाऊन त्यांना त्रास देणं आम्हाला चुकीचं वाटलं. संध्याकाळची वेळ झाली होती, चालता चालता एक मंदिर दिसलं, तिथेच बसून संध्याकाळची साधना केली, थोडंसं मेडिटेशन केलं आणि घरी आलो. थोडासा नाटकावरून यायला उशीर झाला म्हणून आता या व्हिडिओ एंडिंग करते. खूप सुंदर नाटक होतं. तुम्ही जर याआधी कोणतं संगीत नाट्य पाहिलं नसेल तर हे नाटक खूप छान आणि सुंदर आहे, जे तुम्ही सुरुवात करू शकता संगीत नाटक पाहायला. संत तुकारामांचे वेगवेगळे अभंग आणि भक्ती म्हणजे काय, भक्तीमधलं समर्पण असतं हे आम्हाला नाटकातून आज समजलं. इतकं सुंदर नाटक. एक वेळ तर अशी आली होती की इतकं इमोशनल व्हायला झालं होतं की अश्रू थांबत नव्हते. खूप सुंदर नाटक होतं. तुम्हाला जर पाहायला मिळालं तर नक्की जाऊन पहा. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला शेअर नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, निरोगी जगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले ऑनलाईन अनाहत योग चिकित्सा केंद्राचे मेडिटेशनचे आणि योगाचे वेगवेगळे सेशन्स चालू झालेले आहेत, त्यासंबंधीची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की जाऊन पहा.